बिहारचे मुख्यमंत्री nitish kumar यांनी लालूंच्या राष्ट्रीय जनता दलाची साथ सोडून भाजपसोबत सरकार स्थापन केलंय. नमस्कार, मी श्रीशैल स्वामी, Galli Te Delhi या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कधी भाजपसोबत तर कधी लालू प्रसाद यादव यांच्या राजदसोबत nitish kumar यांनी आघाडी युतीचा खेळ करत वारंवार सरकार बदललंय. आता पुन्हा एकदा nitish kumar राजदला सोडून भाजपसोबत जाण्याच्या तयारीत असल्याची चर्चा रंगली आहे. याच पार्श्वभूमीवर nitish kumar यांच्या या धोरणावर सोशल मीडियावरती मीम्स व्हायरल होऊ लागलेत. nitish kumar यांच्या धोरणामुळे त्यांच्यावर विरोधकांकडून सातत्याने पलटू कुमार अशी एक खोचक टीका केली जाते. दोन हजार साली nitish kumar यांनी पहिल्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. दोन हजार तेरा पासून गेल्या दहा वर्षामध्ये त्यांनी प्रत्येकी दोन वेळा भाजप व आरजेडीशी फरागती घेऊन नव्याने मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यावर ऐसा कौन नहीं है जिसे nitish kumar ने ठगा नहीं, पलटूराम अशी टीका त्यांच्यावरती होत आहे. कोणी nitish kumar यांची तुलना मॅनेजमेंट गुरूशी केली आहे तर कॉर्पोरेट में नौकरी करने वालों के लिए nitish kumar बहुत शानदार केस स्टडी है. nitish kumar की राजनीति से मैनेजमेंट के कई सबक मिलते हैं. जब तक दूसरा ऑफर लेटर हाथ में नहीं हो तब तक पहली कंपनी को रिजाइन मत करो. एक बार दूसरा ऑफर लेटर स्वीकार लो तो पहली कंपनी कितना भी इंक्रीमेंट करे, प्रमोशन का लालच दे, रुको मत, क्योंकि एक बार इस्तीफा देने के बाद हायर मैनेजमेंट की नजरों में आप आ चुके होते हो और भले ही आप रुक गए हो, कंपनी आपका रिप्लेसमेंट ढूंढने ही लगती है. अगर आप में स्किल्स हैं और आप कंपनी के लिए असेट हो तो पहली कंपनी के दरवाजे आपके लिए हमेशा खुले रहेंगे. इसलिए अपने स्किल्स को तराशे और मार्केट में अपनी डिमांड बनाए रखिए. बार्गेनिंग के लिए हमेशा ओपन रहिए. इस आइडियल रवैये से आपका नुकसान हो सकता है. नेटवर्किंग हमेशा सॉलिड बनाए रखिए. किसी से कब फिर पाला पड़ जाए इसका भरोसा नहीं. काही जणांनी या निमित्ताने तर शायरी देखील केली आहे. हमारा इश्क भी nitish kumar की तरह है, बदलता है लेकिन रहता है. प्यार और राजनीति दोनों समभावों का खेल है, पल भर में सरकार बदल जाती है. त्यांच्या राजीनाम्यावर व्यंग करताना nitish kumar जगातले हे असे एकमेव राजकीय नेते आहेत जे मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री बनण्यासाठी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देतात, जेणेकरून त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर बसता येईल. खुदकुशी की तमन्ना क्या nitish kumar के दिल में है, देखना है जोर कितना बाजुए भाजप में है. नितीश कुमारांनी न वाचताच शपथ घेतली आणि म्हणाले, माझी पाठ झाली है. पूरे देश में सरकार बदलती है, लेकिन बिहार अकेला ऐसा एक राज्य है जहां पे विपक्ष बदलता है. तेजस्वी यादव जितना क्लास तक पढ़े हैं, nitish kumar उतनी बार शपथ ले लिए हैं. काही जणांनी यावरून भाजपवर देखील टीका केली आहे. भाजपने nitish kumar यांना पुन्हा एकदा सोबत घेतल्याबाबतचा संताप व्यक्त करताना म्हटले आहे, बेवड्या नवऱ्याने रात्री घरी येऊन कितीही शिव्या दिल्या, कितीही लाता घातल्या तरी दुसऱ्या दिवशी सकाळी दारू उतरल्यानंतर माफी मागितली की सगळं काही विसरून चहा नाश्ता देणारी जी एक पतिव्रता बाई कॅटेगरी असते त्यातलीच एक भारतीय जनता पार्टी आहे. आज nitish kumar आलेत, उद्या पवार आणि उद्धव ठाकरे देखील येतील. यामुळे लोकसभा निवडणुकीनंतर युतीमध्ये ओबीसी आले तरी धक्का बसायला नको.